काँग्रेस पक्षानं akola लोकसभा मतदारसंघातून आपल्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं आहे. वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत डॉक्टर अभय पाटील यांना काँग्रेसनं तिकीट दिलं आहे. त्यामुळे आता अकोल्याच्या जागेवर भाजपचे अनुप धोत्रे आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांच्यासह डॉक्टर अभय पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. वंचितला महाविकास आघाडीत समाविष्ट करण्याच्या सर्व पातळीवरील चर्चा निष्फळ ठरल्या. त्यामुळे akola मतदारसंघातून काँग्रेसनं डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी घोषित केली आहे. पांडुरंग पुंडकर तीनदा आणि चारदा संजय धोत्रे हे भाजपचे उमेदवार akola मतदारसंघातून निवडून आल्यानं भाजपचा गड म्हणून नावारूपाला आलेल्या akola लोकसभा मतदारसंघाच्या लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. डॉक्टर अभय पाटील यांच्या उमेदवारीमुळे राजकारणात नवखे असलेले खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांच्या पुढे कडवे आव्हान उभे ठाकले आहे. भाजप, काँग्रेस आणि वंचितचे उमेदवार निश्चित झाल्यानं akola मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. अकोल्यातून डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. डॉक्टर अभय पाटील यांनी ही उमेदवारी मिळाल्याबद्दल पक्षाचे आभार मानले असून निवडणुकीत पूर्ण ताकद लावणार असल्याचं सांगितलं.
आज maharashtra प्रदेश आणि केंद्रीय सगळ्या काँग्रेसच्या श्रेष्ठींनी, सगळ्या मंडळींनी आज माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला इथं आज हे केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आज येथील सगळ्या अकोल्यातील पण जी काँग्रेसची सगळी मंडळी होती, ज्यांनी अकोल्याच्या सीटसाठी रेटून धरलं होतं, प्रत्येक जणाचं मी इथं अभिनंदन करतो. या भेटलेल्या संधीचं सोनं करण्याचं 100% प्रयत्न करतो व मला विश्वास आहे की आज अकोल्यातील जी काँग्रेस आहे ती खूप एकजूट आहे. इतकं नसेल इतकं परिवर्तन मागच्या 20 वर्षात नसेल एवढं परिवर्तन आम्ही आता काँग्रेसमध्ये पाहिलेलं आहे. सगळे एकत्र आहेत इथं आणि निश्चित यावेळेस इथनं काँग्रेसचा खासदार असेल. हा इतिहास यावेळेस इथची काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते निश्चित बदलतील असं मला विश्वास आहे.